हे आमचं बालगंगा धरण आहे. तिथनं आता पाणी बाहेर निघणार आहे. सर्व गावकऱ्यांनी, गा शेजारच्या गावकऱ्यांनी सावध राहणे ही आपली विनंती आहे माझी. मी आपले सांगते सर्वांना कळकळून विनंती करते की आपल्या इथनं बाहेर पाणी पडलेलं आहे, दालवडीतनं पाणी येत आहे, परत न इकड कोणतं शेरीचं धरण पण भरलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी सावध राहावे ही विनंती आहे. शेजारच्या गावकऱ्यांनी व शेजारच्या राहणाऱ्या नदी किन- किनाऱ्यांच्या घरांनी सावध राहणे ही माझी विनंती आहे. दाल- हे बालगंगा धरण अ, अवघ्या एक दीड तासात भरत आहे. सर्व नदी किनाऱ्याच्या लोकांनी इथं बालगंगा धरण खूप भरलेलं आहे. एक दीड तासात पाणी बाहेर पडणार आहे. तरी नि- नदी किनाऱ्याच्या काठा खुर्द कुरवलीतलं पूल पूर्ण भरलेला आहे. श- शक्यतो माळवाडी किंवा कुरवलीतल्या लोकांनी बाहेर जाण्याचे अ, श- प्रवास टाळावा ही विनंती आहे.
हम्म.
मी पोपट भानुदास साळुंके, गाव माळवाडी. एक विनंती करत आहे सर्वांना की आपले हे बाणगंगा धरण
व्हिडिओ घेऊन का नाही मग ह्यांची बाईट द्यायची
हा.
आहे ते ओव्हरफुलच्या दिशेने जात आहे आणि काही तासातच पाणी बाहेर येणार आहे.
ही असं घे असा. ही ही ही
तरी सर्व लोकांनी सावध राहा, नदीकाठच्या लोकांनी सावध राहा आणि आपापले जीव सांभाळा.
खालचं येऊन देऊ नको.
गाव माळवाडी. सर्वांना एक विनंती करतो की आपले हे बाणगंगा धरण पूर्ण भरलेलं आहे. दोन तासाच्या आत पाणी बाहेर येणार आहे. तरी वड्याकाठची नदीकाठची जी लोक आहेत त्यांना सावधगिरी बाळगा.